माझ्या आणि मातेच्या होणाऱ्या द्वंद्वात तात तुमचं येणं झालं.
हा.
मध्यंतरी तुम्ही शस्त्र घातला, कारण समजू शकेल का?
याचं मुळाशी कारण फक्त एकच आहे.
कोण कोण?
आजच्या मातेवर तू शस्त्र उगारलंस, साक्षात ती माझी धर्मपत्नी आहे.
हम्म. हा.
मग मला एक कळू शकेल का, स्वतःच्या मातेवर शस्त्र उगारणं हे कुठल्या धर्मशास्त्रात बसतं?
का? हम्म. हे का मला मान्य नाही, माझ्या मातेवर मी शस्त्र उगारलं, पण याच्या मागचं नेमकं कारण तुम्हाला कदाचित ज्ञात नसेल आणि तेच कारण हा गणेश तुम्हाला स्पष्ट करून देतो. केवळ स्वतःचा झालेला अपमान परिपूर्ण करण्यासाठी, त्या अपमानाचा सूड घेण्यासाठी उन्मदासुराचा जन्म या गंगा मातेकडे झाला आणि तो जन्मला सूर स्वतःच्या नावाप्रमाणे या विश्वाच्या ठाई उन्मत्त झाला. या विश्वाच्या ठाई सद्भक्तांच्या माती तिथं चोखरत ठेवू लागला आणि त्याच वेळी सद्भक्तांनी सुख करता दुःख करता या गणपती गजाननाचे एकनिष्ठतेने आळवणी केली आणि भक्तांच्या हितासाठी त्या उन्मदासुराचा शेवट आमच्या करवी झाला. आणि केवळ या गंगामातेचा पुत्र या गणेशानं मारिला म्हणून पुत्रवधाचा सूड या गणेशाच्या माती घेण्याच्या उद्देशानं हा रणसंग्राम सुरू झाला आणि या रणसंग्रामात आपण मध्यंतरी आला. अन्य काही आपले प्रश्न?
मग मला सांग, या गंगेचा जर अपमान झाला आणि त्या अपमानाला वाचा फोडण्यासाठी तिनं जर उन्मदासुराला निर्माण केलं तर तिचं काय चुकलं?
हम्म. हा. हम्म. आ उन्मदासुराला तिनं निर्माण केलं यात तिचं काही चुकलंच नाही. केवळ ते उन्मदासुराचा सूड घेण्यासाठी ज्या गणेशाला प्रतिकार करते हे सुद्धा तिथं चुकलेलं नाही. पण उन्मदासूर जे वर्तन ठेवत होता ते वर्तन चुकीचं होतं आणि त्या वर्तनाला विरोध या गणेशानं केलेला होता आणि म्हणून हा रणसंग्राम घडला.
मान्य आहे.
हा?
उन्मदासुरा उन्मादापासून जन्माला आला आणि याच उन्मादामुळं विश्वात हाहाकार माजला होता आणि म्हणूनच त्या उन्मदासुराचा तू शेवट केला.
हम्म. हम्म.
मान्य आहे. पण मला सांग, एका पुत्रानं मातेवर शस्त्र उचललं हे कुठल्या तत्वानुसार करतोय?
हा. आ मातेवर मी शस्त्र उगारलं नाही. मी मातेवर शस्त्र फक्त एकाच गोष्टीसाठी उगारलं, कारण वैरी माझ्या नेत्रासमोर जो जो उभा राहील त्या प्रत्येकाला शासन घडवण्यासाठी हा गजानन हाती शस्त्र घेणार आहे. आणि प्रसंगी तुम्ही जरी माझ्या नेत्रासमोर वैरी म्हणून उभा राहिला तरी सुद्धा तुमच्यावर शस्त्र हा गजानन अधिकारानं उचलू शकतो.
कोण कुणाला सांगतोय? सांप्रत या माझ्या पत्नीवर ज्या तू शस्त्र उगारलंयस, माझ्या माते अर्थात मातेवर शस्त्र उगारलं हे एका पुत्राला शोभा देत नाही आणि हे जर दुष्कृत्य करण्याचा अधिकार कोणी तुला दिला?
हा अहो, एक गोष्ट लक्षात ठेवा, केवळ आता फक्त या गंगा मातेसाठी तुम्ही भांडता. अहो, माझ्या गिरिजा मातेचं महत्व तुम्हाला काय कळणार? तिचं तत्व आणि महत्व तिथं कैलासी तुम्ही अमान्य केलं. हो, माझ्या मातेचं महत्व तुम्हाला कळलं नाही. साक्षात कैलासी माझ्या मातेचा तुम्ही अपमान केला. तुमच्या गंगा मातेचा अपमान झाला हे तुम्हाला जरा थांबा, माझा बोलणं पूर्ण होऊ द्या.
हा,
माझ्या मातेचा अपमान झाला हे तुम्हाला दिसलं नाही, पण तुमच्या पत्नीचा अपमान झाला हे तुम्हाला दिसलं. मग मला सांगा, तुमच्या संसाराच्या दोन बायका, मग त्या दोन बायका हा सवती मत्सर तुम्ही का निर्माण करता?
मग मला सांग, जर तुझ्या मातेचा अपमान झाला हे तुला कोणी सांगितलं?
का सांगायला हवं? त्या विश्वाच्या ठाई त्याचे पडसाद उमटले नाहीत की का?
मग तिचा स्वाभिमान घेऊन
जरा थांबा, का आणि कुणी सांगितलं हे सुद्धा तुम्हाला स्पष्ट करून देणार आहे. अहो, माझ्या मातेच्या बाजूला तुम्ही बोलणार नाही, कारण आहे त्याला.
कोणतं
अहो, जिथं माझ्या दाक्षायणी मातेचं अस्तित्व तुम्ही या विश्वाच्या ठाई वाचवू शकलात नाही, तिथं माझ्या गिरिजा मातेच्या अस्तित्वासाठी तुम्ही काय करता? पण लक्षात ठेवा, माझ्या गिरिजा मातेच्या अस्तित्वासाठी हा गजानन खंबीर उभा आहे.
हे गजानना, दाक्षायणीचं तू सांगतोयस, काय असं अनुचित तिच्या बाबतीत मी केलंय?
वास्तविक
जे बोलतोय ते सिद्ध करावं लागेल,
सिद्ध करून दिल्याच्या नंतर तुम्ही मान्य कराल,
ते मी नंतर ठरवेन.
मान्य कराल की नाही तेवढं सांगा.
अरे विश्वाचा विश्वभर मी आहे.
हम्म.
दाक्षायणीच्या बाबतीत अन्याय घडला असं तुझं म्हणणं आहे तर पटवून दे,
ऐका, पटवून देणार नाही, पण तात्पुरते विचारतोय, पटवून दिलं तर तुम्ही मान्य कराल की अमान्य?
तो नंतर मी विचार करणार आहे.
नंतर नको, निर्णय मला अगोदर हवाय. तुम्ही जर ठामपणे मला जर सांगत असाल काय अन्याय घडला हा पटवून दे, तर पटवून दिल्याच्या नंतर तो तुम्ही ठामपणे मान्य कराल की अमान्य ते पहिलं सांगा.
मग माझा निर्णय दाक्षायणीच्या बाबतीत अन्याय झालाच नाही हे मी तुला पटवून देणार आहे.
काय काय? मग दाक्षायणी मातेच्या बाबतीत तुम्ही काय अन्याय केला हा आता गणेश तुम्हाला पटवून देतो.
हा,
अहो, ज्यावेळी प्रयागक्षेत्री देवसभा भरली गेली त्यावेळी दक्ष प्रजापतीला महायज्ञ करायचा होता आणि त्या महायज्ञाचं निमंत्रण दक्ष प्रजापतीने तुम्हाला दिलं नाही आणि म्हणून ते निमंत्रण नसताना सुद्धा माझी माता केवळ पितृप्रेमापोटी त्या यज्ञ मंडपापर्यंत गेली. पण तुमच्या श्वसुरानं काय केलं? माझ्या मातेची नाना तऱ्हेनं निर्भत्सना केली. फक्त मातेची निर्भत्सना केली नाही तर केवळ तुम्हाला सुद्धा त्यानं त्या यज्ञ मंडपात नाना तऱ्हेनं दूषण दिली. ती दूषण माझ्या मातेला सहन झाली नाही. स्वतःच्या पतीच्या स्वाभिमानासाठी त्या माझ्या मातेनं स्वतःचा देह त्या यज्ञात टाकला. अहो, तुम्ही विश्वाचे विश्वंभर आहात. या विश्वाला छाती ठोकपणे तुम्ही सांगता तुम्ही विश्वाचे विश्वंभर आहात. मग जर तुम्ही विश्वाचे विश्वंभर होता तर माझ्या दक्षायणी मातेला तुम्ही न्याय का नाही देऊ शकला?
याचा मुळाशी कारण कोण असेल तर ज्यानं यज्ञ आरंभला तो दक्ष सर्वस्वी मुळाशी कारणीभूत आहे.
काय
मला सांग, त्यानं तो यज्ञ आरंभला याच्यासाठी महर्षी ज्ञानी त्याचप्रमाणे सारे देव उपस्थित होते.
पटवून द्या. हम्म. हम्म. हा.
मग साऱ्या देवतांना समान अधिकारांना तिथं बोलावलं गेलं. मग जिथं दक्षाला मला बोलावलं गेलं नाही या दक्ष चुकला असं मी म्हणेन.
हम्म. का म्हणून?
आणि याच्याचमुळं या त्या दक्षाच्या चुकीमुळं तुझी माता तिथं आहुती म्हणून गेली, याला दोष मी म्हणेन.
कोणत्या तऱ्हेनं मला पटवून द्या, मला पटवून द्या.
मग ऐक, गंधमादन पर्वताच्या ठाई चंद्र आणि रोहिणी अचानक कुठेतरी निघून गेले, म्हणून संभ्रम निर्माण झाला.
हम्म. हम्म. हा.
दाक्षायणीला ठाऊक सुद्धा नव्हतं की कनकाल क्षेत्री अर्थात प्रयाग क्षेत्री तिच्या बापानं यज्ञाला आरंभ केला याची भनक सुद्धा तिला नव्हती.
हम्म. हम्म.
गंधमादन पर्वताच्या ठाई चंद्र आणि रोहिणी ही अचानक कुठेतरी निघून गेली आणि हा तो प्रश्न दाक्षायणीच्या मनाच्या ठाई सतावू लागला.
हम्म. हम्म.
आणि म्हणूनच तिची सखी म्हणजे विजया, या विजयाला दाक्षायणीनं प्रश्न केला की हे विजय सांग, चंद्र आणि रोहिणी असे अचानक कुठे गेले?
हा. हम्म.
त्याचवेळी तिच्या मुखावाटे शब्द बाहेर पडले की साक्षात तुझ्या पित्यानं यज्ञाचा आरंभ केलेला आहे.
हा. हम्म.
आणि त्याच यज्ञाच्या ठाई ते दोघे गेले. त्याच वेळी दाक्षायणी नरबलीनं गेली ती थेट माझ्यापर्यंत आणि मला विचारू लागली की दक्षाने जो यज्ञ आरंभलाय याचं निमंत्रण तुम्हाला का नाही?
हम्म. हा. हम्म.
त्यावेळी निमंत्रण नसताना कुठल्याही कार्यक्रमाला किंवा कुठल्याही यज्ञाला जाणं हे माझ्या तत्वात बसू नये, कारण मृत्यूपेक्षाही भयंकर असतात.
हम्म.
त्या न बोलवतात जिथं आपण जातो तिथं भोगाव्या लागणाऱ्या यातना, या सर्व यातना तिला मी समजावून सांगितला. पुढे होणारा प्रकार सुद्धा मी तिला समजावून सांगितला. शेवटी हट्टाला पेटली. नक्की आपला पिता जो यज्ञ करतोय तो मनाच्या ठाई दुजाभाव निर्माण करू किंवा मनाच्या ठाई कुठलाही दुष्कृत्य निर्माण करू याचा जाब किंवा हे पाहण्यासाठी हट्टानु हट्ट निग्रही बनली. मी तिथं जाणारच. आणि म्हणून साठ हजार रुद्रगणांसह तिथं जाण्याची अनुमती साक्षात या कैलासीच्या देवानच दिली.
वा.
आणि तिथं गेल्यानंतर हा जाब ज्यावेळी तिने आपल्या पित्याला विचारला त्यावेळी बरेच महर्षी सुद्धा तिथं होते.
हम्म. हम्म.
भृगु महर्षांसारखे सुद्धा महर्षी हे दाक्षायणीच्या बाजूला जेव्हा बोलायला लागले, एवढंच कशाला, त्या यज्ञाच्या ठाई सुद्धा भृगु ऋषींनी सुद्धा आपला सहभाग दर्शवला दर्शवला नाही, स्वतःच्या स्वस्थानी ते निघून गेले.
हम्म.
आणि याच्याही पुढं मला सांग, ज्या यज्ञाचा तू मोठेपणा सांगतोयस, ज्या यज्ञाचा तू मोठेपणा मला सांगतोयस, माझ्या मातेचं काय झालं?
हम्म.
अरे ज्यानं यज्ञ आरंभला त्याला स्वतःची तिथं लाज वाटली, त्याचा काय रे मोठेपणा तुम्हाला सांगतोय?
माझ्या मातेचा अरे ऐका,
ऐक ऐक, अजून माझं बोलून झालेलं नाही.
मग बोलणं लवकर पूर्ण करा, माझ्याकडे वेळ नाही.
ऐक, ज्या दक्षानं यज्ञ आरंभला आणि ज्यावेळी माझा जटाभार पर्वतावर ज्यावेळी आपटला गेला आणि त्याचवेळी वीरभद्राची निर्मिती करून वीरभद्रानं त्या यज्ञाचा विध्वंस केला.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळी तो विध्वंस झाला ना, त्या विध्वंसाच्या वेळी ज्यानं यज्ञ आरंभला तो दक्ष, ज्याचा मोठेपणा मला तू सांगतोय, तो दक्ष लपून बसला.
हम्म. हम्म.
लपून बसलेला दक्षाला ओढून काढून त्याचं शिर मारलं. आणि त्यावेळी प्रत्यक्ष त्यांची पितृदेवता म्हणजे साक्षात उत्पत्तीची देवता म्हणजे ब्रह्मदेव, हेच ब्रह्मदेव माझ्यापर्यंत क्षमायाचना करण्यासाठी आले.
हम्म.
कारण स्वतःचा पुत्र मिळाल्यानंतर ते काय दुःख असतं हे त्यांना कळलं आणि ते माझ्यापर्यंत आले.
हम्म.
आणि ते ज्यावेळी माझ्यापर्यंत आले त्यावेळी मी तिथपर्यंत गेलो. आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा ज्याप्रमाणे तो दक्ष वागला त्याप्रमाणे मी निश्चितच वागलो नाही, कारण तो जरी चुकला, साक्षात मी देव आहे आणि विश्वंभर आहे हे कसं ते सांगतो. ऐक, जरी दक्षाला मला तिथं बोलावलं नसलं तर ब्रह्मदेवाच्या शब्दाला मी मान देऊन तिथं गेलो.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळी वीरभद्राला प्रश्न केला, सांग या दक्षाचं शिर कुठे आहे?
हम्म.
त्यावेळी वीरभद्राला शिर मिळण्याचं झालं, कारण ज्यावेळी ते शिर मारलं गेलं आणि ते दक्षाचं शिर जो यज्ञ त्या दक्षाला आरविला त्या यज्ञाच्या ठाई आहुती म्हणून गेलं.
हम्म.
आणि त्यानंतर एक दाढी मिशा असलेला पशु आणि या पशुचं शिर त्या दक्षाला लावून त्या दक्षाला संजीवनी मंत्राच्या आधारावर जिवंत साक्षात या कैलासाच्या देवानं केलं. जरी तो अधर्माला वागला, मग तिथं मी धर्माला वागलो, माझं काय चुकलं?
दक्ष यज्ञाची गोष्ट फार रंगवून सांगितलं, पण यातून निष्कर्ष मात्र एकच निघाला.
हम्म
अहो, जिथं सात हजार रुद्रगणासहित दाक्षायणी मातेला तुम्ही त्या यज्ञमंडपापर्यंत पाठवला, गोष्ट मान्य हो किंवा नाही?
हम्म
हो होय ना?
मान्य.
मग ज्या माझ्या मातेनं स्वतःचा त्या यज्ञात टाकीला त्याचा न्याय तुम्ही का केला नाही?
न्यायही केला असता
असता मग तो का केला नाही ते सांगा.
शेवटी माया ही प्रत्येकाला भुरळ घालणारी आहे आणि याच मायेला भुरळ घालल्या कारणानं तिथं निर्णय मी घेऊ शकलो नाही.
हम्म. हा.
कारण साक्षात जरी ती हट्टाला गेली, शेवटी ती माया होती.
महादेव. हम्म.
अर्थात माया ममतेचं प्रेम आणि त्याच्या पुढं जी माझी परिस्थिती ती झाली याची पूर्णता जाणीव मला आहे.
हा. ऐका, मग जी माया ममता आणि जे वात्सल्य दाक्षायणी मातेच्या बाबतीत तुमच्या मनात निर्माण झालं, मग तेच माया ममता आणि वात्सल्य ज्या गणेशाच्या अंतरी स्वतःच्या मातेच्या बाबतीत निर्माण, जरा थांबा, माझ्या मातेच्या बाबतीत माझ्यामध्ये निर्माण झालं, मग मी कुठं चुकलो का?
मग हे गणेश मग हे गणेश तो झाला भूतकाळ, सांप्रत चालू आहे तो वर्तमान, आणि याच वर्तमानात नित्यशा गिरिजा मला भेटण्यासाठी यायची.
हम्म. हा.
एक दिवस माझ्या मताप्रमाणे मी तिला आशीर्वाद दिलाही नसेल, एक दिवस मला माझ्या गंगेवर प्रेम आलं असेल आणि तिच्या बाजूला जर मी राहिलो, यात मी कुठं चुकलो?
हम्म. हा. तुम्ही कुठं चुकलातच नाही, पण तुम्ही चुकलात फक्त एकाच गोष्टी त्याला कारण आहे. ज्या दोन पत्नी तुम्ही तो दुजा भाव निर्माण केला तिथं तुम्ही चुकलेला आहात. महादेव, गतकाळात काय घडलं याची गरज मला नाही. तुम्ही जर वर्तमानातच चर्चा करत असाल आणि वर्तमानाचा विचारच जर तुम्ही करत असाल तर गणेश सुद्धा वर्तमानात प्रसंगाशी सुसंगत आहे एवढं ध्यानी ठेवा.
हे गणेशा, ज्या मातेचा स्वाभिमान घेऊन इथपर्यंत तू आलायस, त्या मातेच्या स्वाभिमानासमोर तुझाही स्वाभिमान मी पायदे केल्याशिवाय नाही.
गणेश बुद्धीची देवता आहे. चंद्र फक्त माझ्या आज्ञेनं बुद्धी वाटण्याचं कर्तव्य करतो आणि संपायच्या क्षणी तुमच्या बुद्धिमत्तेवर मात करून माझ्या मातेचं तत्व आणि महत्व विश्वाच्या काही अबाध अबाधच मी ठेवेल.
सांप्रत मी जो इथं आलोय तो माझ्या गंग्यासाठी. जोपर्यंत गंग्याचा साध्या साऱ्या विश्वास नाही पटवून देत नाही तोपर्यंत माघारी कधी जाणार नाही.
जिथं या गंगा मातेच्या महत्वासाठी तुम्ही कैलास सोडून इथं आलात, पण माझ्या मातेच्या अस्तित्वासाठी खंबीरपणानं हा गणेश उभा आहे. प्रसंग कोणताही असू दे, प्रसंगाशी सुसंग मी इथं आहे.
मग हे गणेशा, या जगाच्या विश्वभराच्या मुखातून निघणारे शब्द आहे, ही गंगा कोण, ही गंगा काय बोलू शकते हे तुला मी पटवूनच देणार.
हो, आणि कोणत्या तऱ्हेनं बोलणारे शब्द तुम्ही पाठवून देता, मला सुद्धा पाहायचं आहे.
पण ज्यावेळी पुत्राला पुत्र म्हणता प्रतिकाराचा शस्त्रात येऊन तुझा शेवट केल्याशिवाय राहणार नाही.
काय?
आहा अर्थाविना माझा काय तुझे करावे अर्थाविना माझा काय तुझे करावे कशी पडावे गोकुलिया कशी पडावे गोकुलिया गोकुलिया अर्थाविना माझा काय आहा गोकुलिया काय गोकुलिया काय देवी अर्थ माझे अर्थ तू मला हे गोकुलिया अर्थाविना.
तुम्ही या मातेसाठी मला विसरला हो, पण मी तुम्हाला विसरलो नाही.
तर
वैरी वैरी म्हणून जरी तुम्ही माझ्या नेत्रासमोर असला तरी नमस्कारासाठी एक सहस्र बळांच्या एक.
विसरूही नकोस. त्यावेळी तुला एक आशीर्वाद देतो आहे. दिलेला.
हो.